आपल्याला मुंबईला जायचंय म्हणून त्यांना आपल्याला पंकजाताईकडून वीस लाखाचं पत्र आणायचं म्हणून दोन लाख रुपये दहा टक्क्याने घेऊन सोबत बोलविलं आणि कळंब चौकातून गाडी पोलीस स्टेशनच्या गेटमधून आली. गाडी यायली म्हणून गाडीकडे वाट बघत बसलो तर पोलीस स्टेशनमधून गाडी आली आणि मला कळंब चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो. निघाल्यानंतर त्यांनी वाटालाच माझं नरडं आवळलं दोरीनं, पण पॅक आवळलं नाही. मी दोन्ही हात असे मध्ये घालून ठेवलेले होते, त्याच्यामुळं काय झालं नाही. मग त्याच्यानंतर इथं पाटोद्याच्या पुढं जे पेट्रोल पंप बंद पडलेला आहे त्याच्या पुढं आल्यानंतर राईटला उजव्या हाताला एक बंगला आहे, त्या बंगल्यामध्ये आणून मारहाण केली आणि मला मध्ये रूममध्ये कोंडून ठेवलं, पायाला कुलूप लावला साखळी लावून, हाताला दावेनं बांधलं आणि तुझं आता संध्याकाळी बघू काय करायचंय ते. माझ्या खिशातले दोन लाख सात हजार आणि मोबाईल मोबाईलमध्ये माझे एकावन्न हजार रुपये फोन पेवर आहे.
ते खाल्लं पायातले घे काय काय ते.
माझं ज्ञानेश्वर गणपती इंगळे, मूळ कळमंबा, राहतो चंदन सावरगावला माझं बांधकाम आहे. मी असं राहायला केजला आहे.
बरं, ज्यांनी उचललं तुम्हाला त्यांची आणि तुमची ओळख आहे काय?
हम्म हो आहे आहे ओळख आहे, दत्ता तांदळे म्हणून. हम्म
अं, कोणत्या उद्देशाने आपल्याला उचललं होतं त्यांनी?
त्यांनी ते उद्देश त्या टायमाला कळाला नाही. ज्या टायमाला इकडं आणल्यानंतर उद्देश कळायला गेला आपल्याला मारून टाकायचं होतं आपले पैसे घेऊन.
बरं.
हम्म आणि अजून संध्याकाळपर्यंत पैसे मागव तुला सोडून देतो म्हणत होते. हम्म
बरं, आता यानंतर तुम्ही काय तक्रार वगैरे काय केली?
हा एस पी ऑफिसला जाणार मी, इथून घरी जाणारच नाही.
म्हणजे अजून तक्रार दाखल केलेली नाही?
नाही नाही मी आता इथून मधून आलेलो राहणार राहणार हा त्याच्यामुळे तक्रार कोडले मला जायलाच हे नाही ना माझ्याकडे.
बरं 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 ठीक आहे. तुम्ही आता तक्रार कुठे दाखल करणार आहात?
हा कसं आहे तर पहिली ती गाडीच बीड पोलीस आपला केज पोलीस स्टेशन मधून निघालेली मी पाहिलेली सकाळी पाच वाजता. तर केज पोलीस स्टेशनला तक्रार करून त्याचा उपयोग काय? मी बीडला एस पी ऑफिसला तक्रार करणार. हा
नाही, केजचे पोलीस तुम्हाला धरून नाही आले.
पोलीसच मॅनेज झालेले होते म्हणायचं विषयच नाही.
हा पोलीस नव्हते पण पोलीस स्टेशन मधून गाडी आलेली ना, त्याच्यामुळे पोलीस गाडी कोणाची समजायचं आपण?
इन्व्हॉल्ड इन्व्हॉल्ड शंभर टक्के.
जर गाडी पोलीस स्टेशन मधून सीसीटीव्हीतून येते आणि त्याच गाडीतून आपल्याला उचलून जर नेत असतील तर आपण काय समजायचं?
पोलीस मॅनेजर म्हणायचं.
हा पोलीस मॅनेज हा का तर डिपार्टमेंट मॅनेज असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाहीत.
पोलीस मॅनेज, सगळी यंत्रणा मॅनेज केली वरूनच.
आदरणीय पंकजाताई मुंडे, नेमकं आपल्या बीड जिल्ह्यामध्ये काय सुरू आहे तुम्ही स्वतः लक्ष घालणं गरजेचं आहे, लोकांना भेटणं गरजेचं आहे, लोकांना समजून सांगणं गरजेचं आहे. काय आहे हे? या व्यक्तीकडून दोन लाख उकळले आणि तुमचं नाव घेऊन उकळले आहेत. आणि काय काय म्हणजे परत उकळल्यानंतर याला पार फाशी मारायची, यानंतर कोंडून टाकलं मेला नाही म्हणून पुन्हा संध्याकाळी त्याचा कार्यक्रम करायचा, गपचीप कुठं पुरून टाकायचं. काय नेमकं काय चालू आहे बीडमध्ये? नेमकं कोणत्या मार्गावर बीड जिल्हा चालला आहे, कोणत्या मार्गावर, कोण आहे हा दत्ता तांदळे? नेमकं एवढं मोठं प्रकरण होऊन सुद्धा जर या लोकांना जर अक्कल येत नसेल, नेमकं काय काय कोणत्या दिशेने चाललेलो आहोत, कोणत्या दिशेने बीड जिल्हा चाललेला आहे, फार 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 भयानक अशी परिस्थिती आहे. धनंजय मुंडे तर यावर लक्ष घालणार नाहीत आता, हे जवळपास मागच्या वीस पंचवीस दिवसामध्ये स्पष्ट झालेलं आहे. परंतु आपण लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा वारसा चालवणारे आहात, त्यामुळे पंकजाताई आपण लक्ष घालणं अत्यंत अत्यंत आवश्यक आहे. आपण एक सुसंस्कृत राजकारणी आहात, परंतु आपले कार्यकर्ते तो तुमच्याकडे येणार होता वीस लाखासाठी, म्हणजे तो तुमचा कार्यकर्ता असेल किंवा खालचा कार्यकर्ता असेल, परंतु आपण लक्ष नाही घातलं तर बीडची अवस्था अत्यंत वाईट होईल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.